सध्या सर्वत्र आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून स्वतःच्या फोटोचे जिबली स्टाईलमध्ये कार्टून बनवून ते व्हॉट्सअप स्टेटसला ठेवणं, इंस्टाग्राम, फेसबुकवर ठेवणं हे खूप कॉमन झालं आहे. सध्या ते ट्रेंड चालतंय आणि मी सुद्धा या प्रकारचा एक जिबली स्टाईल स्वतःचा फोटो बनवला. पण त्यानंतर काही पोस्ट समोर अशा आल्या की ही जी आपण जिबली स्टाईलनी आपले कार्टून बनवतोय त्यामुळे ज्या ए आय कंपन्या आहेत त्यांच्या सर्व्हर सर्व्हरवर किती लोड वाढतोय, त्यामुळे इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन आणि कार्बन फुटप्रिंट्स वाढत चालले आहेत. त्याचा आपल्या पर्य पर्यावरणावर दुष्परिणाम होतो आहे. सगळीकडे मिलियन्समध्ये प्रत्येक युजर स्वतःचा जिबली स्टाईलमध्ये फोटो कन्वर्ट करायचा प्रयत्न करतोय. पहिली गोष्ट, याचा एनर्जी कन्झम्पशन वाढलं, कार्बन फुटप्रिंट वाढतोय, त्यामुळे पर्यावरणावर याचा हानिकारक परिणाम होतोय. दुसरी गोष्ट, आपण जे आपले फेशियल एक्सप्रेशन्सनी डायरेक्ट ए आय सारख्या वेबसाईट्सवर आपले फोटो अपलोड करतोय, ते आपल्याला फोटो मागत नाही, आपण स्वतःहून फोटो अपलोड करतोय. जिबली स्टाईलमध्ये आपला कार्टून आपण मागवतोय, म्हणजे आपण स्वतःहून परमिशन देतोय की आपले फोटो त्यांच्याकडे जातील आणि ते आपले फोटो प्रोसेस करून जिबली स्टाईलमध्ये कार्टून आपल्याला ते वापस देतील. त्यामुळे आपला जो डेटा आहे हा त्यांच्याकडे सेव्ह असणार आहे आणि हा सेव्ह डेटा ते फ्री आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर अप्लिकेशन असेल तर ते एक थर्ड पार्टी कंपनीला विकू शकतात. तो जो डेटा आहे तो जर हॅक झाला तर खूप त्याचे सिरियस परिणाम आपल्याला आपल्यावर होऊ शकतात. त्यामुळे जिबली स्टाईलमध्ये कार्टून बनवणं एक फन आहे, एक गेम आहे, पण त्याचे दुष्परिणाम लक्षात घेऊनच तुम्ही या प्रकारचे कार्टून बनवा. आणि जर चुकून तुम्ही बनवला असणार, जसं मी बनवलं, तर त्या तुमचे जे चॅट जीपीटी मध्ये मी बनवलं होतं, लगेच मला हे माहिती झाल्यावर चॅट जीपीटीची जी माझी हिस्ट्री होती ती मी डिलीट केली. तुम्ही सुद्धा तुमचे जे ए I through कुठल्याही A I application through, website through me through तुम्ही जे बनवले असणार ते तुमची हिस्ट्री लगेच डिलीट करा. मला माहिती नाही की ते सर्व्हरवरनं तिकडनं डिलीट होतील की नाही, पण चॅट जीपीटी कडनं मला इतकं माहिती झालं की चॅट जीपीटी स्वतः काहीच तुमचं डेटा स्टोअर करत नाही अनलेस तुम्ही तिथे ठेवलात. तर तुमची जी हिस्ट्री आहे ती जर तुम्ही डिलीट केला तर चॅट जीपीटीकडे पण डेटा असणार नाही, असं चॅट जीपीटीचं म्हणणं आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅट जीपीटी वापरून जर हे यूज केलं असणार तर ते डिलीट करून टाका आणि स्वतः आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा स्मार्ट वापर करा आणि सावध राहा.